काय आता की सरकार आमचं आहे महानगरपालिका सुद्धा जे आहे आमचीच आहे सध्या हा म्हणजे सरकारच्या उद्धव ठाकरेचा काय संबंध अनेक लोकांचा मृत्यू झालेला आहे होर्डिंगचा मुद्दा जो आहे मुंबईचा तो पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे हे खरं आहे या ज्या वेगवेगळ्या ज्या काही संस्था आहेत मग महानगरपालिका असेल एम एस आर टी सी असेल डब्ल्यू डी असेल वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे ते रस्ते आहेत किंवा एरियाज आहेत आता काल ते या ठिकाणी झाले काही दुर्दैवी मृत्यू झाले परंतु सांताक्रू या वांद्र्यावरून सांताक्रूजला जात असताना एअरपोर्टकडे मोठमोठे जे आहे वजनदार अशा प्रकारचे होर्डिंग असे लावलेले आहेत की जे त्या रस्त्याला समांतर पाहिजे होते नियमाप्रमाणे ते असे रस्त्याच्यामध्ये आलेले आहेत मोठे आणि त्याच्यावर मग ते इलेक्ट्रॉनिक्स चालू असतं त्याचं वजन पण खूप आहे आणि ते सगळे बेकायदेशीर आहे म्हणजे ते तक्रार पण मी केलेली आहे आणि ते जर तसे जर पडले तर ते आणखी वजनदार वगैरे आहेत आणि मोठे आणखीन प्रॉब्लेम होणार आहेत म्हणून माझी विनंती आहे हे सगळे जे काही होर्डिंग्ज आहेत ह्या होर्डिंग हे नियमाप्रमाणे आहेत की नाही या सगळ्या ठिकाणचे याची चौकशी झाली पाहिजे आणि ती Uh, महाराष्ट्र सरकारच्या संस्था असतील किंवा महानगरपालिका असेल या सगळ्यांनी ती पूर्ण केली पाहिजे ही चौकशी आणि केवळ आम्ही नोटीस दिलेली आहे आणि मग आम्ही कारवाई करणार आहोत अरे बेकायदेशीर आहे सरळ सरळ तर मग आणखी मग वेळ कशाला काढता तुम्ही लोकांचे असे मृत्यू झाल्यानंतर मग सगळं तुम्ही दा धाव दा, घेणार सगळे ते बरोबर नाही आहे सगळ्या संस्थांनी जर याची काळजी घेतली पाहिजे आणि आता रस्त्यावर जाणाऱ्या लोकांचा काय सस... गुन्हा काय तिथे राहणाऱ्या लोकांचा गुन्हा काय ठीक आहे का शासन पाच पाच लाख रुपये देईल आता म्हणजे संपलं गाड्यांचं नुकसान झालं किती आधी किती प्रचंड तो म्हणजे किती असायला पाहिजे त्याची साईज त्याच्यापेक्षा कितीतरी मोठी प्रचंड अशी ती साईज त्याची होती म्हणून आता या आता हा दुर्घटना झालीच आहे तर ह्या सगळे जे काही आहे पश्चिम द्रुत गतीमार्ग जो आहे प विशेषतः वर्दळीचा त्या ठिकाणी आडवे आलेले हे सगळे जे काही जाहिराती आहे बोर्ड्स आहेत होर्डिंग्स आणि त्याचे वजन खूप आहे परत तुम्हाला सांगतो आणि अशा इतर ठिकाणी अनेक ठिकाणी असतील या सगळ्यांची जे आहे इन्क्वायरी करा चौकशी करा योग्य असेल त्याचं फाउंडेशन ठीक आहे की नाही पडणार नाही काय काही एक टीम कामाला लावले महानगरपालिकेने किंवा ने तर काम होऊन जाईल आठवड्याचं काम आहे ते करावं असं माझे प्रयत्न राहणार आहे उद्धव बरोबरचा एक फोटो समोर आला आणि मातोश्रीशी संबंधित तो होता म्हणून त्याच्यावर आजपर्यंत कारवाई होत नाही असा विरोधकांनी आरोप केलाय अहो काय आता आहे की सरकार आमचं आहे महानगरपालिका सुद्धा जे आहे आमचीच आहे सध्या हा म्हणजे सरकारच्या उद्धव ठाकरेचा काय संबंध उगे असं ऐकून घ्या हो आणि अशा अनेक लोक जे असतात हे जे व्यापारी असतात धंदेबाईक ते नेहमी आमच्याकडे सुद्धा येतात पुष्पगुच्छ घेऊन काहीतर मिठाई घेऊन फोटो काढतात माझ्याकडे तर कोणी पण येते फोटो काढतो मी नाही म्हणू शकत नाही आता कोण आहे काय आहे आपला कार्यकर्ता आहे की नाही हे सुद्धा कधी कधी लक्षात येत नाही आणि मग असे लोक असले सगळ्यांकडे त्यांचे फोटो असतात तर त्याच्यावरून काही इन्फ्लुअन्स काढणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही काय आपण त्याच्यात राजकारण आणण्याचा काही प्रयत्न करू नये आणि तो कोणाचाही असेल किती मोठा असेल तरी त्याला सजा शिक्षा झाली पाहिजे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका